प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या. घराच्या बाहेर पडा सगळे, मुंबईकडे चला. 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं.
इथून मुंबईपर्यंतचं अंतर साधारण 355 किलोमीटरचं आहे. तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला 6 दिवसात जर चालायचं म्हणलं तर एका दिवसात तुम्हाला किमान 60 किलोमीटरचं अंतर चालावं लागणार आहे. तर हे सगळं शक्य होईल का? कसं चालणार आहात तुम्ही? त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो. कसं नियोजन?
नाही, चलो लोकांच्या हिशोबाने चलू, रातपाट करू, चलू आम्ही रातपाट करू.
मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला.
26 तारखेच्या पुढे पण जाऊ शकतो का कालावधी?
मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला.
नाही, त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी, कारण त्यांना जे वाटतं ते म्हणले. दबाव फिबाव काय नाहीये. आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय, तेही त्यांच्या हक्काचं आहे ते मागतायत. फक्त त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी. आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं, तिकडं शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी. मराठासोबत सुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालून आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो, कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार
नांदेड तालुक्याच्या अर्धापूरच्या कामठा गावामध्ये काल पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं. तुम्ही उपोषण गावागावात साखळी करू नका म्हणताय, गावबंदी मागे घेतली म्हणताय, मग ह्या अशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात का?
नाही, आता मला माहित नाही ते, मी माहिती घेऊन त्यावर बोलतो. आता कुणी अडवलेत काय, त्यांचे त्यांचे तर लय चलत लफडं आमच्या गोरगरीब बांधव लोक अडवते, त्यांच्या त्यांच्या तर सुरू असतं एखाद्या वेळा, आणि ते आमच्यावर घालते. ते बीडचं नाही का आमच्यावरच घातलं सगळं, त्यांनी त्यांचं जाळलं पोळलं, त्याच्याच पाहुणे त्याच्याच जाळी ते आणि घातलं आमच्या.
पाटील, ज्या प्रकारे तुमच्या जिथं जिथं सभा झाल्या, बहुतांश ठिकाणी असं झालंय की त्या ठिकाणी त्या आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
आता दुरुपयोग केला जातोय, दुरुपयोग केला जातोय.
लातूरमध्ये सुद्धा 11 गुन्हा दाखल करण्यात आले.
आता ते घेतलेत केलेत, काय नाही करून केले, तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केले. मराठी घेत नाहीत का, सिद्ध केलं ना आम्ही, मराठा समाजानं सिद्ध केलं. आपण आहे तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळवून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे. केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्या, त्यांना कमी पडले असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं, कोणाचा रिक्षा धरी ते करते ते, हा काहीतरी असतं ते, आता मला नाही माहित त्यांचं काहीतरी असतं. तसं आता गुतीत येत मराठ्याचे बहुतेक, त्यांना केशी करून दाखवायचे असत्या. केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थोपटून घ्यायची असेल सरकारला, त्याच्यामुळे ते आमच्यावर केशी करत असतील. आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केलेत म्हणल्यावर लक्षात घ्या ना, आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच, कारण त्याला त्यांचं ऐकायचं ना, त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना, ते एडपट आहे ना एक मध्ये इथं, त्याचं ऐकायचं, त्याला खुश करायचं सरकारला.
त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्यासाठी चाललंय हे सगळं. त्याला खुश ठेवायचं फक्त. पण त्यांना माहित नाही मराठा मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या. त्यांनी आणखीन तरी शान व्हावं. मराठा सटकू देऊ नका, मराठ्याशिवाय काय खरं नाही. कळल तुम्हाला वेळ आल्यावर, कारण मराठ्यांनी ठरवलंयच आता.
तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे, तर तुम्ही जी 20 तारीख दिली त्या 20 तारखेवरून असं सुद्धा बोललं जाते की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे, कारण 22 तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि 20 तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय, त्यावेळेला केंद्रातून राज्य सरकारवरती दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा, असं सुद्धा सांगितलं जातं.
हे हे नाही नाही तसं नाही. तसं आधी मला माहित असतं मी खरोखरच हा म्हणलो असतो. खरंच ना, मी काय त्यात काय खोटं बोलायचं, मला जर आधी माहित असतं ना मी खरंच म्हणलो असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं, ते आनंदाचा सोहळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा. मी सुद्धा त्याच संस्कृतीतलेच आपण सगळे, त्याचा नाही काय संबंध आहे. मी पण ही हिंदूच आहे ना, त्याच्यात काय दावा. ही सामाजिक प्रश्न आहे आमचा, आणि ही आजचा नाहीये, ही 4-5 महिन्यापासून लगातार सुरू आहे, लगातार सुरू आहे. ते काय अचानक उठलो 22 तारीख बरोबर बाबा त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलंय, अरे निवडा आपली 20 बरोबर टायमालाच टायमिंग साधू. त्यांनी 18 तारखेला 144 लावलेला, 18 तारखेपर्यंत मुंबई. मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातून आलेला की 15 करा 15. म्हणलं 15 पेक्षा आपल्याला तयारीला वेळ पाहिजे, आणखीन 4-5 दिवस वाढतील, काही फरक पडत नाही. 20 दिवस वाढल्यानं, 20 तारीख ठरवल्यानं आपल्या 39-40 वर्ष गेले आणि महिने काय होणार आहे. आपण मागं वेळ दिला पण 54 लाख लोकांना फायदा झालाय. 54 लाखला फायदा एक नोंदीचा जर ठरला तर 1.75 कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळं नुसता. आणि आता या वेळेत आपल्या कामं उरकायचेत आपल्याला, आणि नियोजन लहान नाहीये हे, याच्यासाठी आम्ही ते 20 तारीख धरलेली. खरी तारीख खरं सांगतो शेवटी की 20 तारीख फक्त एवढ्याच मुळे धरलेली, बाकी काय
योगायोग असा जरी योगायोग जरी असा जुळून आला असला तरी आता केंद्राला जर याची अडचण वाटत असेल तर तुमच्या केंद्राला काही सांगणं आहे का की 20 तारखेच्या आत आपला प्रश्न सोडवण्यासंदर्भात नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्र सरकार असेल?
नाही. नाही आता त्यांना काय सांगावं, ते लय मोठे माणसं आहेत, त्यांना काय सांगावं. त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डीला आलते तेव्हा, ते नाही ऐकलं नाही, मराठ्याची गरज नाही त्यांना. त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करून घ्यायला, कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही, आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना, समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या, आम्ही आमचं लढून मिळू, त्यांना कशाला सांगावं.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की गाडी फोडण्यावरून किंवा गाडी अडवण्यावरून ह्यांचे आमदाराच्या ज्या गाड्या अडवल्या जातात तर त्यामध्ये राजकारण घुसलंय असं तुम्हाला म्हणायचं का?
पहिल्यापासूनच घुसलेलं येणे, पण आम्ही टेन्शन नाही घेत दादा. आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत. जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये. कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय. फक्त सरकारनं आता